Nitesh Rane साहेब यांचं कार अपघातात निधन झालं आहे. हा मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके नेते श्री Nitesh Rane साहेब यांचं Car accident झाला आहे आणि ज्यामध्ये ते गंभीर त्यांना दुखापत झाली होती. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले आहे. हा मित्रांनो, आज सकाळी ठीक Nitesh Rane साहेब यांचा ताफा मुंबईकडे जात असताना त्यांचा अपघात झालेला होता. Nitesh Rane साहेब यांचे चाहते पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात आहेत. Nitesh Rane साहेब यांच्यासारखा खंबीर नेतृत्व गमावणं म्हणजे या महाराष्ट्राला लागलेला सर्वात मोठा धक्का आहे. मित्रांनो, Nitesh Rane साहेब हे खूप मोठे नेते होते या महाराष्ट्राचे आणि या देशाचे. त्यांनी सध्या जो हिंदुत्वाचा मुद्दा धरला होता लावून, सत्तेत राहून ते जो हिंदुत्वाचा मुद्दा धरित होते, जेव्हापासून ते BJPमध्ये आले होते तेव्हापासून हिंदू जो युवक आहे, जो हिंदू, जो कट्टर हिंदू आहे, त्यांना सुद्धा वाटत होतं की Nitesh Rane साहेब हेच खरे हिंदू योद्धे आहेत, खरे हिंदू हृदय सम्राट आहेत. Nitesh Rane साहेब यांच्या जाण्यानं हिंदू समाजामध्ये खूप मोठा शोकांतिका पसरली आहे. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला देखील वाटत असेल की Nitesh Rane साहेब फक्त हिंदुत्वासाठी लढत होते, तर नाही मित्रांनो, अजितदादा जसे सर्व धर्मांना सोबत घेऊन जात होते, त्यांच्या जाण्याने जसा मोठा धक्का या महाराष्ट्राला आणि सर्व समाजाला बसला, तसाच धक्का Nitesh Rane साहेबांमुळे बसला. तुम्हाला वाटत असेल की Nitesh Rane साहेब फक्त हिंदुत्ववादी होते, मुसलमानांच्या विरोधात बोलायचे, तर नाही मित्रांनो, फक्त राजकारणासाठी त्यांना असं करावं लागत होतं. Nitesh Rane साहेब हे जेवढं मी दर्ग्यामध्ये नाही गेलो त्याच्यापेक्षा जास्त Nitesh Rane साहेब हे दर्ग्यामध्ये गेलेले आहेत. जेवढा मी कोणत्या दर्गाच्या पाया पडलो नाही, मी मुसलमान असून देखील, तेवढ्यापेक्षा जास्त Nitesh Rane साहेब आणि त्यांची राणे फॅमिली ही दर्ग्यांच्या पाया पडलेली आहे. चादर ओढून त्यांना एवढं त्यांनी मान दिला आहे मुस्लिम समाजाला. फक्त आज राजकारणासाठी त्यांनी अजून मित्रांनो मोदी साहेबांना सुद्धा हा वाघ भेट नव्हता. मोदी साहेबांना सुद्धा त्यांनी 2017मध्ये त्यांनी अशी पोस्ट केली होती, तुम्ही बघितली असेल, त्यांचं भोंगळ म्हणजे बिनावस्त्राचा पोस्ट त्यांनी केली होती. एवढं मोठं काळीज मित्रांनो पाहिजे, एवढं मोठं. पहा, हे भाजप आणि RSS वाले स्वतः लग्न करत नाही आणि दुसऱ्या बाबतीत सुंदर आहे यावर लक्ष ठेवतात. पहा, एवढा दम आहे का कोणत्या राजकारणी आमदारामध्ये? त्यामुळेच मी Nitesh Rane साहेबांचा एवढा मोठा फॅन होतो. परंतु Nitesh Rane साहेबांसारखा एक मोठा लढवय्या नेता गमावणं या हे महाराष्ट्रासाठी खूप मोठं धक्कादायक मानलं जात आहे. मित्रांनो, Nitesh Rane साहेब तुम्हाला वाटत असेल की हिंदू योद्धा होते, ते मुस्लिमांविरोधात बोलायचे, तर नाही. Nitesh Rane साहेब हे सर्व समाजाला घेऊन चालायचे. Nitesh Rane साहेब हे दर्ग्यामध्ये जायचे. Nitesh Rane साहेब हे सर्व मुस्लिमांना म्हणायचे, माझ्या सोबत या, मुस्लिमांना आरक्षण कसा फडणवीस देत नाही मी बघतो, मराठा समाजाला आरक्षण फडणवीस कसा देत नाही मी बघतो. एवढं मोठं काळीज Nitesh Rane साहेबांमध्ये होतं. आज आहे का कोणी त्यांच्या लेवलचा नेता या महाराष्ट्रात जो फडणवीस आणि RSSला शिव्या देऊ शकतो? तर कोणीच नाही मित्रांनो. Miss you Nitesh Rane Saheb, miss you. तुम्हाला हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. Miss you. Jai Hind, Jai Maharashtra.